नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Pinga G Pori Pinga मालिकेच्या सेटवर मी आली आहे आणि खास रिझन आहे आजचं ते म्हणजे राधा आली आहे यांच्या घरात आणि राधा आल्यावरती पिंगा गर्ल्स ज्या अशा सुसाट सुटल्या आहेत आणि किती मम्मा झाल्या आहेत सगळ्याच्या सगळ्या, सगळ्या काळजी घेणाऱ्या आहेत. कसं नक्की नेमकं जेव्हा कळलं की आता बाळ सेटवरती येणार आहे आणि नवीन स्क्रिप्ट काहीतरी एक नवीन छान छान इतकं सगळं असा ड्रामा झालाय आणि त्याच्यानंतर आता बेबी आलंय आपल्या दरवाजासमोर असं स्क्रिप्ट आलं, तेव्हा काय नेमकी तुमची रिएक्शन काय होती?
सगळ्यांना तर राधा आली आहे. तुम्हाला राधाला भेटायचंय तर राधा आली आहे.
हा, राधा
कम राधा.
गुड्डी. ये. Come, come.
आगे गुड्या, उगे शोंड्या. हाय.
ही आहे आमची राधा.
हाय.
चला.
नंग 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 नंग. न्या, न्या, न्या.
हो, किती गोड आहे.
खूप गोड आहे ती आणि ती खूप कॉपरेट करते.
हो, खूप जास्त.
काय आहे?
गुंडू, आपण
काय आहे? हे बघ, tick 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 tick.
कसं करतो? करून दाखवा.
काय बोलतात तुला? काय बोलतात?
का माझ्या बरोबर असे वागताय तसं झालं.
ती किती क्विक आहे बघ, हे बघ.
खेळणं नाही, खेळणं नाही, ह्युमन बीइंग आहे ती पण एक. हो ना, सांग तिला.
तिला म्हणा Teja माऊ शू करे ना परत तुझ्या अंगावर.
I'm a baby.
नको बाई.
आमची राधा तेजा माऊच्या अंगावर शी शू करते सारखी किंवा उलटी तरी करते.
फक्त ही she is the only target.
फक्त ती आवडतीये, तेजा माऊ आवडतीये तिला.
उलटी सिरियल मध्ये तर आहेच, पण रिअल लाईफ मध्ये पण ती
हो,
हो हो, ऍक्च्युली
तिच्यावरच करते सगळं. तिच्या हातात गेली हा.
ती कम्फर्टेबल आहे ॲक्च्युली, खूप कम्फर्टेबल आहे.
कम्फर्टेबल.
पण खरं सांगा की जेव्हा कळलं होतं की बाळ येणार आहे सीरियलमध्ये, तर असं थोडं धाकधूक होती का, की टेन्शन होतं की अजून कोणतरी येणार आहे म्हणून?
खूप जास्त.
नाही, अजून कोणतरी येणारपेक्षा छोट बाळ येणार ह्याचं एक टेन्शन
आम्हाला ते नाही, पण आम्हाला टेन्शन पेक्षा काही कळलंच नाही ती कधी आली.
हा, ती आली पटकन आणि मज्जाच करायला लागली.
खूप क्विक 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 झालं, त्यामुळे रमली ती ती पण छान.
थोडं तर म्हणजे काळजी घेणं ते डोक्यात होतंच की आता आपल्याला थोडी काळजी घ्यावी लागेल, बाळ आहे सेटवर तर.
हा, आवाज नाही करायचा, गप्प बसायचं,
ते होतच.
हळू बोलायचं.
हळू बोलायचं.
नॉर्मली आम्ही ज्या काही उड्या मारत असतो पाच जणी, तर ते त्याच्या अगेन्स्ट जाऊन काहीतरी थोडस करायचं आहे.
हो हो.
तुझं काय म्हणणं आहे कुटी?
येस.
बोल.
काय वाटतं तुला, तुला कसं वाटतं या सेटवर येऊन?
आ आ आ uh
Are you happy? Yeah happy happy.
ये ये.
नो, स्पीचलेस आहे ती, स्पीचलेस.
<laughs> पण येस, एकंदरीतच खूप मज्जा येते.
<laughs> येस.
नक्कीच, कारण आणि काळजी कोण, सगळ्यात जास्त काळजी कोण घेते? <laughs> माईक सरळ गेला.
कारण ती तिच्याच रूम मध्ये असते आणि ती सेटवरची दुसरी आई आहे बाळाची.
हा, ती रूम मध्ये असते, त्याच्यामुळे तिला I think सगळ्यात जास्त ओळखीचा माझा आणि आकांक्षाचा चेहरा झालाय, कारण सतत
म्हणजे सतत. आकांक्षापेक्षाही मला असं वाटतं शाश्वतीचा, कारण ती सतत ती रडली तरी पण ती तिच्या हातात असते किंवा टाइमपास त्यांचा दोघींचा सुरू असतो आपापसात.
चालू असतो.
आकांक्षा मला वाटतं तिला दिसतच नसेल, कारण आकांक्षा समोरपेक्षा बाजूला झोपलेली असते.
हो हो, बाजूला झोपते तिच्या.
म्हणजे आकांक्षा तिची स्लीपिंग बडी आहे आणि मी तिची अदरवाईज बडी आहे.
हा हा.
म्हणजे अदरवाईज तिला खूप रडायचं असेल, आई, तिच्या आईच्या खालोखाल आकांक्षा तिला लागते तिच्या बरोबर झोपायला, आणि त्याच्यानंतर मी लागते काहीतरी टाइमपास.
अदरवाईज आई लागते तिला तिची. हो.
म्हणजे काल आम्ही डान्स केला थोड्या रूममध्ये.
तसं तिची पकड खूप मजबूत आहे, ती आमचं बोट धरून ठेवते.
हो, ती घट्ट धरून ठेवते ठेवून.
एकदम घट्ट पकड.
असं एकदा पकडलं की पकडलं.
काय वाटतं तुला, बोलायचं याच्यावर काही?
शी स्पीचलेस झाली.
ओ my God.
Speechless again, she speechless.
नाही, आम्ही सगळं ह असं बोलतो.
Again speechless.
मालिकेत आता नवीन म्हणजे ती आल्यानंतर की छान छान काही काही मोमेंट होतात, जशी मिठूला थोडं बरं वाटलं किंवा तू आता म्हणाली की आता पण होईल माझं लक वगैरे नीट होईल, असं काय काय होणार मालिकेत, अजून काय होणार आहे का तिच्या येण्याने?
ते आता तुम्हाला त्याच्यासाठी मालिका तर पाहावीच लागेल, पण ओव्हरऑल तुम्ही पाहूच शकता आमची मिठू अचानक खूप अशी बरीच झाली आहे.
मालिकाच पाहावी लागेल. बरी झाली आहे
अचानक पेक्षा म्हणजे तिची प्रोसेस राधामुळे fast झाली आहे.
आणि I think राधाचा पायगुण आम्हा पिंगा गर्ल्स साठी खूपच, म्हणजे राधा लकी झाली.
राधा करताची काळजी मिठूची आणि त्याच्यामुळे ती उभी राहू शकली आहे. सो हे तुम्ही पाहिलंच असेल. सो येस, राधामुळे अजून बऱ्याच गोष्टी कदाचित तुम्हाला पाहायला मिळतील, खूप नवीन नवीन बदल.
बदल.
आणि मग तिच्यासाठी आम्ही लढणार आहोत की नाही किंवा काय असणार आहे. सो या सहाव्या मुलीसाठी या सगळ्या पाचवी मुली लढतायत की नाही हे बघायला तुम्हाला मिळणार आहे.
पाचवी.
सो येस,
पण राधाच्या खेळणी असतील ना या सेटवरती, त्यांच्याबरोबर सगळ्यात जास्त कोण खेळतंय?
खूप खूप मी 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 <laughs> नाही, मी हे सांग कारण तिच्याकडे एक ऑक्टोपस आहे.
नाही, ती ऑक्टोपस या
अरे तो मस्त आहे ऑक्टोपस यार.
ते हो, ते ऑक्टोपस खूप मस्त आहे तिचा आणि मला खूप आवडतं.
सीन मध्ये आले की आम्ही खेळतो त्याच्याबरोबर.
हो,
हो ना?
तो असा असा चालतो आपोआप.
तो सॉलिड आहे ऑक्टोपस.
चालतो आपोआप आपला आपला, आणि मला तो खूप आवडतो.
आता तो आम्ही एका सीन मध्ये वापरलाय पण.
कदाचित तिच्या शेवटचा दिवस तिचा असेल त्या दिवशी मी कदाचित ते चोरूही शकते. <laughs> You never know. तो ऑक्टोपस खूपच क्यूट आहे पण.
गुंडी काय म्हणते वल्लरी भाऊ, काय म्हणते वल्लरी भाऊ?
आणि तिच्याबरोबर एक बाहुली आली, त्या बाहुलीला मी त्रास देते.
<laughs>
म्हणजे कसलं भारी आहे.
So, yeah.
काय म्हणजे राधाची खेळणी चोरायचं ठरलंय तुझं.
हो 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 हो, आम्हीच खेळतो, पण
आम्हीच खेळतो जास्त.
आम्हीच खेळतो ते.
ती 6 महिन्याची आहे, तिला काय कळतं ते ऑक्टोपस.
कुठला टॉय आहे त्याचा आवाज काढतो.
हो, त्यामुळे तिला काहीच कळत नाही.
तिने तर त्या दिवशी इतके रील केले त्या एक तिचा आहे, काय म्हणतात ना त्याला,
एक जसं एवढासा टॉय आहे, मस्त आहे म्हणजे.
हा, ते दाबलं की त्याच्यातून पाकपूक पाकपूक असा आवाज येतो.
आवाज येतो.
तिने रील्स केलं.
तिने इतके रील केले की एका पॉइंटला मी तिला ओरडले, प्राजक्ता याचा तुला त्रास होत नाही का आवाजाचा?
पण इव्हेंच्युअली ऍक्च्युली तिला काहीच यूज नाही आणि आमच्या वेळेला अशी इनोव्हेटिव्ह खेळणी नव्हते,
एक्झॅक्टली.
हो,
त्यामुळे I am enjoying it. मला खूप मज्जा येते.
एक्झॅक्टली.
एक भाऊली सोडल्यास काही नसायचं आणि ठोकळे यायचे.
हो, भांडी कुंडी आणि असं सगळं ते.
मला आता तेच प्रश्नावर यायचं होतं की ना आपल्या लहानपणी एखादी गोष्ट जी आपल्याला खूप जवळची होते ना, अचानक गायब झाली असेल किंवा आता ठेवली असेल, अशी एखादी आहे तुमच्यापैकी?
हो हो हो. माझ्याकडे 8 ते 9 टेडी बेअर्स होते, मोठे मोठे मोठे, आणि ते मी रचून ठेवले होते दहीहंडी सारखे. <laughs> पथक लावला होता त्यांचा. सो तो नेहमी असायचाच असं रात्री.
खेळण्यांच्या बाबतीत मी खूप लकी होते, कारण माझ्या घरामध्ये I was a first child आणि माझे 5 मामा होते. सो त्यामुळे मला त्यावेळेला 1992-93 साली माझ्याकडे 4 व्हीलर होती, रेड कलरची कार जी बॅटरीवर चालायची, जी आता तू मॉलमध्ये जी फिरवतात ना ती, तर ती आत्ताही आहे, माझ्या मामाच्या मुलीकडे आहे ती. आणि एक ना अशी माऊ होती, मनी माऊ, ती अशी हाताने खेचायची असते अशी ह्यानी. ती माझ्याकडनं माझ्या भावाला गेली, माझ्या भावाकडनं ती आत्ता माझ्या मामाच्या एका मुलीकडे आहे.
पिढ्यानपिढ्या खेळणी चालतायत.
तो खेळणी पण तेवढीच.
पण तेव्हा चालायचं.
आणि माझी भांडी कोंडी कोणीतरी घेऊन गेली, मला माहित नाही,
हो, माझी कोणतरी घेऊन गेलं.
अगं तुझी तर कोणतरी घेऊन गेलं, मी स्वतःहून 14 तळ्यात फेकली होती मज्जा
गायब झाले. हो,
ए, मी पण
म्हणून,
हा किस्सा आहे, हा किस्सा आहे.
केलंय हे. मजा येते फेकायला.
गंमत गंमत म्हणून फेकली होती. आणि म्हणजे आयरनी बघ कसं होतं, मी आणि माझी बहीण आम्ही दोघी आतमध्ये बेडरूम मध्ये, मागे चौदार तळ आमच्या मागे खिडकीतनं आम्ही भांडी कुंडी अशी पोती पोती भरून अशी भांडी कुंडी होती ना, ती आम्ही 14 तळ्यात फेकतोय, एक दे दनादन कोणाचं लांब जातंय वगैरे. आणि बाहेर बाबा आणि आई टॉम अँड जेरी बघत होते. हा काय विकृतपणा आहे हा, म्हणजे जे आम्ही करायला पाहिजे ते ते करत होते
हो, म्हणून म्हटलं हा किस्सा आहे.
ते करत होते.
आणि हे कोणीच नाही करायला
जे तुम्ही
जे कोणीच
पाहिजे जे आम्ही करत होतो.
एक्झॅक्टली, जे तुम्ही करत होते त्यांनी नव्हतं करायला.
सो आजही चवदार तळ जर रिकामं झालं तर माझी वर्षांपूर्वीची भांडी कुंडी त्या तळ्यात सापडतील, जी मला माझ्या पूर्वज नाही, माझ्या काय मोठ्या भावा बहिणींकडनं मिळाली होती. हो, विधी शुभ झाला माझा.
विदिशू,
पण बाबा एक कुत्रा होता, तो मी जपून ठेवला, त्याला नाही भेटला. एक सॉफ्ट टॉय होतो कुत्रा.
तुझी ती नाही ना, विस्की.
ती नाही ना, काय नाव तिचं? विस्की नाही ना?
विस्की नाही, नाही, विस्की नाही, विस्की नाही, ऍक्च्युली होता.
नाहीतर माझा एक कुत्रा होता, तुम्ही जपून ठेवला.
हो, मग मी घाबरले, म्हटलं विस्कीला
नाही नाही,
मी पण घाबरले.
टाकलं तळ्यात.
तो एकच होता. पण हा म्हणजे डिस्ट्रॉयर ग, जे दिसेल ते डिस्ट्रॉय करायचं.
पण विदिशा असं करूच शकते. हो, ती सेटवर पण अशी येते आणि असं करते सकाळी अचानक, आणि माझं असं होतं, तू का केलंस हे आता? ती अशीच एनर्जी मध्ये येते ती, आणि मग मी फक्त बघते.
मज्जा येते ग
I am just, मी तिची व्ह्युअरशिप घेतली.
म्हणून. हो, आणि म्हणून मी हिच्यापासून लांब राहते, कारण मला माझे गुण हे नकोय तिच्यात, ती शहाणी मुलगी आहे.
हो, म्हणून आम्ही दोघी पण लांब राहतो.
<laughs> तू काय सांगशील, तुझ्या काही आहेत का?
माझी खेळणी म्हणजे ही जसं म्हणली ना की कार बीर मोठी, तसं माझे वडील सिव्हिल इंजिनियर आहेत, तर त्यांचे ऍक्च्युली कन्स्ट्रक्शन म्हणजे ते कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट शिकवतात. तर पोकलेन आणि मिक्सर्स आणि हे जे मोठ्या मोठ्या JCB वगैरे या गोष्टी ज्या वापरल्या जातात त्याचे मिनिएचर्स त्यांच्याकडे असतात शिकवायला आणि दाखवायला. तर त्याच्याशी मी आणि माझा भाऊ खूप खेळलोय. मी खेळणी अशी जपून नाही ठेवलेली, पण मला ना एक बोळा खूप लहानपणी, बोळा ॲज इन एक आपलं दुपटं असतं ना, ते माझं एक फेवरेट दुपटं होतं ज्याला मी बोळा म्हणायचे आणि मला तोच लागायचा बोळा.
हो, मला तर अजूनही लागतो.
आणि म्हणजे मी असं आई सांगते म्हणजे की मी बोळा तोच प्लीज, पहिला मी प्लीज म्हणायला शिकले आणि प्लीज तोच बोळा दे असं म्हणून मी रडायचे, तर तो अजून जपून ठेवलाय.
हो, माझ्याकडे माझं मी कधी कधी सेटवर पण आणते, कारण मला कधी रात्री झोप नाही लागत तर मी तो स्कार्फ घेऊन येते. सो तो माझ्याकडे लहानपणापासून म्हणजे माझा एक स्कार्फ आहे. मला एक सवय आहे की मला ते त्याचं स्मेल घेतल्याशिवाय झोप येत नाही. So I smell it and I sleep.
वा, किती छान, किती मस्त आहे.
आणि म्हणजे ही सवय गेलेली मी आता जेवढ्या केवढ्या वर्षाची झाली नाही केली, आणि माझी आई अजूनही ती सवय मोडायचा प्रयत्न करते. <laughs> आणि सगळे म्हणजे अख्खी माझी मावशी, मामा सगळेजण ती सवय माझी मोडायचा प्रयत्न करतात.
पण
Not possible, not yet.
सगळ्यातलं लहान मूल म्हणजे आपल्यातलं लहान मूल जपलं गेलं पाहिजे.
हो, ते मी जपलंय.
इनोसन्स तोच आहे आपला.
मी जपलंय.
Yes, so thank you so much तुम्हाला आणि अशीच मजा मस्ती करत राहा. प्रेक्षकांना हे बघायचं इतका आनंद मिळत राहू देत आणि तुमचीही तितकेच मनोरंजन करण्याची इच्छा पूर्ण होत. Thank you.
Thank you, thank you so much. Bye bye करा, बाय बाय करा, Bye, Tata.
Bye bye. Tata.
माझ्याशी नीट बोला असं बोलत असेल ती. मला का असं तुम्ही ट्रीट करताय?
बोला काहीतरी. बॅम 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 बा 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 बा.
Why are you doing this? आई चिडला बाबा पहिलं शिकवलं तर.
हो.
श्रीषा, आपण कसं म्हणतो
असं करतो ना आपण. करून दाखव तुला. ते थुंकली ती त्याच्यावर. विदिशाचे गुण आले तिच्यात.
<laughs>